रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
घ्यायचं का?
विक्रम सिंह पाचपुते यांनी आपला कॅमेरामॅन आकाश जाधव.
हम्म.
सर, आपण पनीरचा मुद्दा उचलला होता, नेमकं काय?
नाही, फेक पनीरची आज बैठक लागलेली आहे. माझा लक्षवेधी होती, लक्षवेधीला उत्तर काही समाधानकारक मिळालं नव्हतं आणि स्वतः अजितदादांनी बैठक लावायचं, उपमुख्यमंत्र्यांनी त्यांच्या दालनात बैठक लावायचा शब्द दिला होता आणि तो शब्द त्यांनी पाळलेला आहे. आज दुपारी ती बैठक आहे. बैठकीनंतर अनेक गोष्टी समोर येतीलच.
पनीर आणि ॲनालॉग काय?
ते डिफरन्शिएट तसं कोणी आपल्यासारख्या सर्वसामान्य आपण त्यामध्ये फरक जाणू शकत नाही किंवा फरक समजूनही घेऊ शकत नाही. त्यामुळे याच्यासाठीच तर ही खरी बैठक आहे की या कशा पद्धतीने कारवाई होतील, म्हणजे सर्वसामान्यांची फसवणूक त्या ठिकाणी होणार नाही आणि तुमच्या आमच्या जीवाशी कोणी खेळू शकणार नाही, यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे.
पोलीस समिती
ते पाहूयात आता बैठकीत काय गोष्टी समोर येतात. आमच्या काही मागण्या आहेत त्या नक्कीच उपमुख्यमंत्र्यांकडे आपण मांडणार आहोत आणि त्यामध्ये नक्कीच काहीतरी सकारात्मक अपेक्षित आहे आमच्याकडे. एक तर लूजमध्ये सेल होता कामा नये, टेस्टिंग वाढले पाहिजे, कंट्रोलिंग वाढलं पाहिजे, कायद्यामध्ये गरज पडली तर बदल केले पाहिजेत, अशा सगळ्या अनेक असंख्य मागण्या आहेत. Thank you.